नमस्कार, स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी नवीन ब्लॉग बनवते, लॉंग ब्लॉग बनवते आहे. आज शूट करते का किचनमध्ये मी उभी आहे. हे बघा, माझं स्वतःचं किचन नाही आहे, पण मी राहते म्हणून माझंच आहे. भाड्याने राहतो पण माझंच आहे, कारण की मी संसार करते, माझं काम आहे. हे बघा, हे आपलं देवघर तर बघितलेलंच आहे, तुम्ही बघितलं ना. हा देवघर आहे आपले. आणि आपली मान्नी आहे, मान्नीची इथं पसारा बघा ठेवला आहे मी. कांदे बटाट्याची जाळी आहे, तिथं वरती गव्हाचं ठेवलं आहे, राशनचे गहू आहे ते. असं ब्लॉग माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे, ही आपली मान्नी आहे. ते डब्यांमध्ये मी काय काय बनवले ते तुम्हाला दाखवते. म्हणजे मी 3 दिवस झाले म्हणजे आज तिसरा दिवस हा. एक दिवशी 2 पदार्थ मी बनवले, करंजा, शंकरपाळ्या, चिवडा आणि लाडू. पहिला डब्बा हा लाडवाचा डब्बा हा आहे, हा आहे शंकरपाळ्या, हा आहे चिवडा. 1 किलोचा चिवडा बनवला ना, म्हणून 1 किलो आहे. आणि खालती आहे ना, ते बोट दाखवले, हा आहे करंजा. म्हणजे 4 पदार्थ मी बनवून ठेवलेले आहे. कारण की तुम्हाला तर खोलून दाखवलं असतं, पण लगेच नाही, लगेच नाही दाखवणार. तोंडाला पाणी सुटन ना कोणाच्या, तुमच्या पाणी सुटलं तर कसं होईल, माझ्याकडे पळत पळत येणार ना चकल्या हे खायला, लाडू, करंजा, शंकरपाळ्या. तुम्हाला आत्ताच दाखवलं तर कसं व्हायचं, तुम्हाला नंतरच दाखवणार मी. आणि हे माझे किचन. आणि आता मी काय केलं बघा, तांदूळ धुतलं आहे. आपल्याला चकल्या करायच्यात. काय करायचे? चकल्या. चकल्या करायला साहित्य आणलं होतं माझ्या मुलाने. काय काय आणलं होतं माझ्या मुलाला सांगितलं होतं घेऊन यायला, बघू आपण त्यांनी त्याला सांगितलं आहे आणायला. पाऊस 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 भरलाय, पाऊस आहे. 18 तारीखला रेड झोन दिलाय. बघितलं माझ्या पोरांनी काय काय आणलंय तुम्हाला दाखवते. एक हातात मी मोबाईल पकडलेला आहे आणि एक हातामध्ये हा बघ पाण्याची बॉटल. काय बोलायचं, काय पेपर, नुकसान करतात. नुकसान तर नुकसानच आहे पोरांचं.
पेन आणि पेपर आणि अमकं सगळं आणलंय. सगळं मला चेक करायला लागेल. त्यांना कंपास असून पण कंपासमध्ये नाही ठेवत मुलं, त्यांना असं ठेवायची गरज लागते. कंपास आहे त्यांच्याकडे बॅगेत, तुम्हाला दाखवायला पण बॅग एक दिवस खुलून बघायला लागेल मला त्या बॅगेत काय काय. आता मी काय आणलं मुलांनी, उडदाची डाळ आणली, चकली मसाला 1 किलोचा चकली मसाला आणि बडीशॉप आणलेली आहे. आपल्याकडे आहेच चणा डाळ आणि शाबू तांदूळ पण आहे, सगळं आहे. आता मी खाली राहिले, आता चकली करायचं, चकली करायचं राहिलं म्हणजे आता मी हे बघा तांदूळ आहे ना धुवून सुकायला घातलं होतं सकाळीच. किती वाजले आता? 4 वाजले, 4. सकाळीच मी धुवून टाकले होते. म्हणलं कसं ते घाण निघून जाते ना तांदळाची. हे बघा सुकले चांगले. आता हे तांदूळ आहे ना चांगले भाजायचे. मी आता काय करते, भाजणी करून घेते. म्हणजे तांदूळ मस्त बघा धुतले चांगले, चांगले सुकले, सकाळीच धुतले मी. आणि आता भाजणी करायची आहे, मला दाखवते हां. आता मी आपल्याला भाजणी, आता मी तांदूळ आहे ना सगळं घेऊन जाते. 3 दिवस, आज तिसरा दिवस आहे, उद्या चकल्या करायला होईल. आज भाजणी केली तर आज दळून बिळून संध्याकाळी आणीन मुलगा, आणि उद्या दिवस अख्खा पडलेला आहे आपल्या हातामध्ये. तर आपल्याला हे भाजणी, हे बघ पोरांनी भात सुद्धा नाही खालाय, हे बघ भात नाही खाला. काय बोलायचं, काय पोरांचं असं आहे ना, बाहेरचं आडतेडं खायला पहिलं पाहिजे, घरातलं खाणं नको. हे बघा राजमा पण बनवला होता, हे बघा राजमा पण तसाच ठेवलाय. काय जेवला हा पोरगा, चपात्या पण नाही, एकच पोरगा जेवलाय. राजमा पण तसाच आहे. मग काय पोरांना कसं आहे माहिती आहे ना, सगळं बाहेरचं वस्तू पाहिजे, बाहेरचं खायला, बाहेरचं. आणि नुसतं बाहेर बाहेर बाहेर. घरातलं एकदा तरी अन्न खावा. लाईट जायचं ठिकाण आहे, लाईट जायचं का भरोसा नाही. आता डब्बा तर या डब्यात चण्याची डाळ आहे का या डब्यात चण्याची डाळ आहे का या डब्यात आहे, मी गोंधळात जाईल. आपण हा डबा आहे ना काढलेला आहे, बघू काय आहे. हा चण्याची डाळ नाही मला भेटली. हे काय आहे? साबुदाणा. काय साबुदाणा त्यात आपल्याला भाजणीला पाहिजे. अजून काय याच्यामध्ये? नो नो, आता काय नाही, आता काय नाही. आता या डब्यातलं काम संपलं, डब्याचं काम संपलं. आता बरणीचं काम. आता आपल्याला काय पाहिजे होतं? मुगाची डाळ. जास्त नाही, जास्त नाही घ्यायची, पिवळी होईल चकल्या. सगळं कमी घ्यायचं. आणि चण्याची डाळ तुम्हाला दाखवलीच नाही, सॉरी. हा, चण्याची डाळ पण घ्यायला लागते. एक वाटी चण्याची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ, एक वाटी साबू तांदूळ, अर्धी वाटी उडदाची डाळ आणि अर्धा किलो तांदूळ घेतले, म्हणजे धुवून बिवून घेतले आणि सुकून घेतले. त्यात तुम्ही भाजणी करणार आणि मग व्हिडिओ एक दळायला देणार, चकल्या करणार. उद्याच्या ब्लॉगमध्ये हजर राहा तुम्ही. चकल्या बनवल्या मग दाखवते. चला बाय बाय.